वर्धापन दिनी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहणार: अतुलदादा म्हात्रे.
रोशन पाटील साहेब, दोन तारखेला जो मेळावा होणार आहे त्याबद्दलची काय तयारी आहे आपली?
आज विविध जनआघाड्यांच्या नियुक्तीपत्रक देऊन त्यांचा स्वागत करण्याचा आज कार्यक्रम होता. प्रत्येक कार्यकर्त्यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे. आज पेण तालुकामध्ये, सुधागडमध्ये, रोहामध्ये या मतदारसंघामध्ये अतुल म्हात्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली व सुरेश खैरे शेठ यांच्या नेतृत्वाखाली महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्व गावातून, खेड्यातून, विभागातून लोक उपस्थित होते आणि याच्यामध्ये दोन तारखेचा वर्धापन दिन सोहळा हा एक ऐतिहासिक सोहळा असतो. या वर्धापन दिनाला प्रमुख मोठमोठे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अगदी मोठमोठ्या पक्षाचे प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात तयारी म्हणताय की विभागातल्या बैठका असतील, गाव बैठका असतील, तालुक्याच्या बैठका असतील, या मोठ्या प्रमाणात सुरू झालेल्या आहेत आणि प्रत्येक विभागातून, गावातून चार चार पाच पाच गाड्यांच्या स्वरूपामध्ये लोक निघणार आहेत. अशा पद्धतीचा आढावा आज आढावा बैठकीमध्ये झाला. गेल्या सहा महिन्यामध्ये जी काही कार्य करण्याची पद्धत होती त्या पद्धतीला अवलंबून जे काही कार्य घडलं त्याचा सुद्धा आढावा या ठिकाणी देण्यात आला. या भव्य मेळाव्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या संपूर्ण ज्या ज्या राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, साधारण आज काही कर्नाटकचा भाग आहे, तिकडे हैदराबादचा भाग आहे, छत्तीसगडचा भाग आहे, अगदी नागपूरला लागून आहे, त्या ठिकाणी सुद्धा शेतकरी कामगार पक्षाची मोठ्या प्रमाणात ताकद आहे. अगदी बीड विधान लोकसभा असेल, नागपूर लोकसभा असेल, काटोल विधानसभा असेल, कवठे महाकाळ विधानसभा असेल, अशा मोठमोठ्या स्तरावरून सुद्धा लोक कोकणामध्ये येऊ घातलेले आहेत. आणि येत्या दोन तारखेला खांदे म्हणजे आपल्या पनवेलमध्ये सेक्टर पाचला हा मोठा भव्य असा पोलीस मैदान या ठिकाणी हा रो आपला मेळावा होत आहे. आणि या मेळाव्यामध्ये अनेक प्रकारचे, अनेक जातीचे, अनेक धर्माचे, अनेक प्रांताचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहतील अशा पद्धतीचं नियोजन सध्याला सुरू आहे.
शेतकरी कामगार पक्षाची तालुकास्तरीय बैठक आज संपन्न झाली. पेण येथील सार्वजनिक विद्यामंदिर सभागृह येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. तालुकास्तरीय नियुक्तपत्र वाटप व येणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिनानिमित्त महत्त्वाची चर्चा करण्यात आली. दोन ऑगस्ट रोजी शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. पनवेल या ठिकाणी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते व महिला वर्ग या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण जिल्ह्यातून व महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते येणार आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी ही बैठक आयोजित केली होती. बैठकीमध्ये संपूर्ण पेण तालुक्यातील कार्यकर्ते, जिल्ह्याचे कार्यकर्ते या बैठकीमध्ये उपस्थित होते. अतुलदादा म्हात्रे, ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, महिला अध्यक्ष महाराष्ट्र, ॲडव्होकेट गौतम पाटील, जिल्हा सरचिटणीस सुरेश शेठ.
खैरे साहेब, दोन तारखेला आपल्या पक्षाचा मेळावा आहे. रायगड जिल्ह्यातून आणि पेण तालुक्यातून या मेळाव्याला किती कार्यकर्त्यांचा भरघोस जाणार आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा रायगड जिल्ह्याचा वर्धापन दिन दोन ऑगस्ट रोजी पनवेल तालुक्यात नवीन पनवेल या ठिकाणी होणार आहे आणि त्या दोन वर्धापन दिनाकरता या जिल्ह्यातून बहुसंख्येने कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित राहावे यासाठी आम्ही आता जिल्ह्याचा मेळावा प्रत्येक तालुक्यात घेतलेला आहे. आज पेण तालुक्याचा या ठिकाणी बैठक आम्ही घेतली आणि पेण तालुक्यातून साधारणतः दोन ते अडीच हजार कार्यकर्ते हे पनवेल या ठिकाणी येणार आहेत. अशा पद्धतीचं नियोजन आमच्या अतुलजी म्हात्रे साहेब आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी होणार आहे. निश्चितपणानं दोन ऑगस्टचा वर्धापन दिन हा येत्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून वातावरण निर्मितीसाठी निश्चितपणानं आम्हाला या ठिकाणी उपयोगी पडेल आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही ताकदीनं या जिल्ह्यातून जास्तीत जास्त जवळजवळ पंधरा हजारच्या आसपास कार्यकर्ते पनवेल या नवीन पनवेल या ठिकाणी जमतील अशा प्रकारचा या ठिकाणी विश्वास मी या ठिकाणी व्यक्त
पी डी पाटील, महेंद्र ठाकूर, पेण तालुका सरचिटणीस प्रणाली काणेकर व महिला वर्ग तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपसंपादक संजय गायकवाड, रायगड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा याला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.